Village My Farm, माझा गाव माझी शेती या चॅनलवर मी आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, शेळीपालन करणं जेवढं सोपं वाटतं तेवढं ते सोपं नाही. त्याच्यामध्ये फार कष्ट आहेत. आपण कोणाचा तरी रील्स पाहतो, व्हिडिओ पाहतो आणि शेळीपालन करण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी व्यवस्थित अभ्यास न करता, बारकावे न बघता शेळीपालन केलं जातं आणि पुन्हा पश्चाताप करायची वेळ येते. शेळीपालन करण्यापूर्वी त्याचा व्यवस्थित अभ्यास असणं गरजेचं आहे. अभ्यास नसेल तर शेळीपालन हे निश्चितपणे तोट्यात येण्याची शक्यता जास्त आहे. बऱ्याच वेळेला शेळीपालन बंदिस्त केलं जातं आणि खऱ्या अर्थानं शेळीचा जो गुणधर्म आहे, तिचा नॅचरल हॅबिटॅट्स म्हणून तिची सवय ही अशी रानावनात फिरूनच तिला खायला आवडतं आणि आपण बंदिस्त ठेवून किती जरी तिला खाद्य घातलं तरी बऱ्याचशा शेळ्या त्या सुदृढ न झालेल्या किंवा सुधारलेल्या दिसत नाहीत. बऱ्याच वेळेला पैसे आहेत म्हणून शेळीपालन केलं जातं, भलं मोठं शेड बांधलं जातं आणि त्याच्यामध्ये विकतच्या शेळ्या आणल्या जातात बाजारामधून. त्या शेळ्यांना ची व्यवस्थित चौकशी केली जात नाही. बाजारातून घेतलेल्या शेळ्यांच्या सवयी आपल्याला माहीत नसतात आणि आपण ज्या वेळेला त्या शेडमध्ये आणून बांधतो त्यावेळेला त्या खराब होण्याची शक्यता जास्त असते, त्या सुधरत नाहीत. शक्यतो शेळ्या घेताना या शेडमधून विकत घेणं अतिशय फायद्याचं ठरू शकतं, कारण त्या शेळ्या जरी आपण बंदिस्त असल्या तरी त्यांना आपण शक्य झाल्यास अशा पद्धतीनं फिरवू शकतो आणि त्याच्यात बदल करू शकतो. त्यांना ते फिरणं आवडेल, पण फिरणाऱ्या ज्या शेळ्या असतात त्यांना बंदिस्त केलं तर त्या मात्र निश्चितपणे कमजोर, कमकुवत होतात आणि शेळीपालनाचं मध्ये तोटा येण्याची शक्यता जास्त निर्माण होऊ शकते. गड्याच्या किंवा कामगारांच्या जीवावर शेळीपालन करून अजिबात चालत नाही. स्वतः आपण लक्ष देणं आपल्याला शक्य असेल तरच शेळीपालन फायद्याचं होऊ शकतं. जे स्वतः शेळी मालक आहेत, ज्यांनी शेळीपालन केलेलं आहे, ते स्वतः जेव्हा शेळ्यांच्या मागं राहून त्यांना चरायला सोडतील तेव्हाच तुमचं शेळीपालन फायद्यात येणार आहे. गड्याच्या जीवावर अजिबात ते शक्य नाही. शेळीपालनामध्ये अतिशय बारकावे आहेत जे जाणून घेणं शेळी पाळणाऱ्यांनी गरजेचं आहे आणि आम्ही तुम्हाला ते आमच्या रील्समधून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आमचे हे रील्स तुम्ही पहा, कमेंट करा. तुम्हाला काही वेगळं वाटत असेल, तुमच्या काही वेगळ्या कल्पना असतील, त्यासुद्धा आम्हाला सुचवत राहा. साधुसंतांनी म्हटल्याप्रमाणे एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, तसं आपण विचाराची देवाण घेवाण शेळीपालकांनी करावी ही माझी अपेक्षा आहे. आपण कराल अशी मला मनोमन खात्री आहे. जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा शेळीपालनाबद्दल मी रील्स बनवायचा प्रयत्न करेन. उदाहरणार्थ, शेळीपालनामध्ये शेड कसा असावा, शेडसाठी गुंतवणूक किती करावी, त्यामध्ये शेळ्या कुठल्या प्रकारच्या घ्याव्यात, शेडमध्ये पाण्याची व्यवस्था कशी करावी, असे वेगवेगळे प्रकारचे रील्स किंवा व्हिडिओज करण्याचा माझा मानस आहे. खरं तर काय होतं की शेतकऱ्याला त्याच्या कामातून वेळ मिळत नाही आणि त्यामुळं इच्छा असूनही आपल्याला काही वेळेला व्हिडिओ किंवा रील्स करता येत नाहीत आणि त्यामुळं वेळ होतो आणि व्याप जास्त जर झाले तर मग काय विचारूच नका. आता आमच्याकडं गायी आहेत, म्हशी आहेत, या शेळ्या आहेत आणि हे त्याचं सगळं करेपर्यंत दिवस कसा निघून जातो समजत नाही. त्यामुळं बऱ्याच वेळेला रील्स बनवायला वेळ मिळत नाही. रात्र थोडी सोंगे फार अशी आमची अवस्था झालेली आहे. मित्रांनो, त्यातूनही वेळ काढला पाहिजे आणि विचाराची देवाणघेवाण केली पाहिजे. आताचा हा रील्स किंवा व्हिडिओसुद्धा मी शेळ्या राखत राखत किंवा शेळ्यांच्या मागं असताना तयार केलेला आहे आणि तो शूट करून मी पाठवत आहे. आज दिवाळी पाडवा आहे आणि कामगार कामावर आले नाहीत, त्यामुळं संध्याकाळी शेळ्यांना सोडावं लागतं आहे. शेळ्यांचं हे रोजचं जे रुटीन आहे, रोजचं जे काम आहे, त्याच्यामध्ये मात्र खंड पडून देऊन चालत नाही, म्हणून शेळ्या सोडलेल्या आहेत. दिवस मावळा लागलेला आहे, हा अस्ताला चाललेला आहे. फार सुंदर दृश्य दिसते. शेळ्या सोडल्यानंतर सुरुवातीला पळापळी करतात, इकडे तिकडे पळतात, पण जसा वेळ जाईल तसा त्या चरायला सुरुवात करतेत. दिवस मावळा लागलेला आहे मी म्हटलं आणि आता त्या व्यवस्थित चरत आहेत.
ठीक आहे मित्रांनो, नमस्कार, पुन्हा भेटू.